नमस्कार, Petpooja & lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मसाला भरली karli बघतो आहे. याप्रमाणे जर आपण karli बनवली तर ती बिलकुलही कडू होत नाही, न खाणारीही karli खायला लागतील. तर इथे पाव किलो आपण karli घेतलेली आहे. karli स्वच्छ धुवून घेतलेली आहे. छान अशी ही काटेरी karli आहेत. तर याचे आपल्याला दोन्ही बाजूनी कट द्यायचा आहे. त्याचं शेपूट आणि त्याचं देठ दोन्ही काढून घ्यायचं आहे आपल्याला. सगळ्या कारल्यांचा आपण शेपूट आणि देठ काढून घेऊया. याप्रमाणे शेपूट आणि देठ काढून झालं की आपल्याला छिलणीने त्याचं काटे काढून घ्यायचे आहेत. काटे काढल्यामुळे त्याचा कडूपणा कमी होतो. पूर्ण काठी काढून घ्यायची याप्रमाणे. तर यामुळे त्याचा कडूपणा कमी व्हायला मदत होते. अखेर कारलं हे कडूच असणार आहे, तो त्याचा गुणधर्म आहे. पण आपण ज्या पद्धतीने भाजी करतो आहे त्यामुळे त्याचा कडूपणा खूपसा कमी होतो. अगदी नावापुरता कडूपणा राहतो. काटे काढून झाले की याला एक कट द्यायचा, मोठा एकच कट द्यायचा आपल्याला, मोठा कट द्यायचा आणि आतलं पूर्ण बी यातलं काढून घ्यायचं आहे. याप्रमाणे पूर्ण बी बाहेर काढून घ्यायचं आणि त्याचं हे पोट पूर्ण रिकामं करून घ्यायचं आहे आपल्याला. तर याप्रमाणेच आपल्याला सगळ्या कारल्यांना एक कट देऊन बी काढून घ्यायचं. तर हे आपल्या सगळ्या कारल्यांना कट देऊन झालेलं आहे आणि छान असं हे आतून पोकळ करून घेतलेलं आहे. आपण पाणी गरम करून घेतलेलं आहे. त्यात 1 चमचा मीठ घालायचं. 1 चमचा मीठ घातलं की ते मिक्स करून घ्यायचं आणि यात आता आपल्याला सगळी karli घालून घ्यायची आहे. तर ही सगळी karli मी घालून घेतलेली आणि हे आपल्याला 10 ते 15 मिनिट गरम पाण्यामध्ये राहू द्यायचे आहेत. तर तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. इथे मी खोबरं घेतलं आहे पाऊण वाटी, शेंगदाणे अर्धी वाटी घेतले आणि 1 टेबलस्पून पांढरे तीळ घेतलेले आहे. हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर शेंगदाणे मी भाजायला ठेवलेले आहे. तर जर आपल्याला याची साल काढायची असेल तर हे वेगळे काढून घ्यायचे. मी इथे साल काढणार नाही आहे, त्यातच पांढरे तीळ घालून घेतले. तेही आपल्याला सोबतच भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे आणि तीळ आपले भाजून झालेले आहे छान. आता आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं पण आपल्याला याच पद्धतीने भाजायचं आहे. त्याचा हलका रंग बदलतपर्यंत आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. आणि हे खोबरं पण आपलं भाजून झालेलं. यात आपल्याला 5 ते 6 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. जिरं घातलेलं आहे 1 चमचा भाजून घेतलेलं आहे जिरं पण. आणि यात आता आपल्याला मिक्सरच्या पॉटला आपण हे काढून घेऊ. तर यात आता आपल्याला अजून एक इन्ग्रेडियंट घालायचं आहे. मिक्सरच्या पॉटला काढून घेतलेलं आहे. 2 चमचे आपण इथे गूळ घालतो आहे याप्रमाणे. आणि हे आता आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर यात आपल्याला पाणी न घालता बारीक करून घ्यायचं आहे, थोडंसं जाडसर असं. आणि हे आपलं वाटण तयार झालेलं आहे. हलकंसं असं जाडसरच ठेवलेलं आहे.
कोरडंच आहे हे आणि हे आपण प्लेटमध्ये काढून घेतलेलं. तर याप्रमाणे प्लेटमध्ये काढल्यानंतर यात मसाले काढायचे आहे. तर 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा आमचूर पावडर घातलेला आहे, धने पावडर घातलं आहे 1 चमचा, हळद घातली आहे पाव चमचा आणि पाव चमचा हिंग घातलेला आहे. तर हे आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथे आपल्याला मीठ घालायचं राहून गेलेलं आहे, तर आपण मीठ घालतो आहे. 1 चमचा मीठ घातलेला आहे मी, तुम्ही चवीनुसार कमी कमी जास्त करू शकता. हे मी चमच्याने मिक्स करण्यापेक्षा हातानेच मिक्स करते आहे, हाताने छान असं मिक्स होतं. तर व्यवस्थित असं हे आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे छान असं मिक्स झालं की आता आपल्याला पुन्हा 2 चमचे काळा मसाला मी घातलेला आहे. तुम्ही काळा मसाला किंवा गरम मसाला जो अवेलेबल असेल तो घालू शकता. तर याप्रमाणे मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित असं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे आता. आणि हे आता आपल्याला कारल्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. तर एक एक करून कारल्यांमध्ये आपण भरणार आहोत. कारल्यांमध्ये आज जर पाणी असेल तर ते काढून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं हे दाबून दाबून आपल्याला मिश्रण यात भरून घ्यायचं आहे याप्रमाणे. आणि छान असं हे मिश्रण कारल्यांमध्ये भरून झालेलं आहे. तर याप्रमाणेच आपल्याला सगळी karli भरायची आहे. अजून एक कारलं आपण भरताना बघतो आहे. तर हे बघा, याप्रमाणे आपल्याला karli भरून घ्यायची आहे सगळी. आणि सगळी karli आपण याप्रमाणेच भरून घेतलेली आहे आता. तर ही आपली सगळी karli भरून झालेली आहे आणि थोडा मसाला आपला शिल्लक पण राहिलेला आहे. तर पॅनमध्ये मी तेल गरम करून घेते आहे. 2 चमचे तेल घातलेलं आहे मी. तेल गरम झालं की आताच आपल्याला karli घालायची आहे. भरलेली ही karli आपण तेलामध्ये भाजून घेतो आहे. ही karli आपण बॉईल केलेली नाही आहे, त्यामुळे आपल्याला ही तेलामध्ये शिजवायची आहे. मसाला आपला हा काय करायचा नंतर बघूयात. तर karli ही छान आपली इथे तेलामध्ये परतवून घ्यायची आहे, आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायची. साधारण 5 ते 7 मिनिट आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायची आहे ही अशीच याप्रमाणे छान अशी ही परतवून झालेली आहे. आपण इथे झाकण झाकून ही आपल्याला 10 ते 12 मिनिट होऊ द्यायची आहे. थोडासा वेळ लागणार आहे, आपण बॉईल केलेले नाही आहेत कारले. तर इथे आपण मध्ये एकदा काढून त्याला पुन्हा परतवून घेतो आहे. थोडंसं उलटपलट करून घ्यायचं जेणेकरून ते चांगले शिजतील. 1 ते 2 वेळा आपल्याला मध्ये झाकण काढून ते पलटवून घ्यायचे आहे. 10 ते 12 मिनिट आपले झालेले आहे, 12 मिनिट. आणि हे आता बघा छान असे हे शिजलेले आहे, अर्ध्यापेक्षा जास्त हे आपले शिजून गेलेले आहे. आणि यात आता आपल्याला आपण जो मसाला शिल्लक ठेवलेला होता तो यात घालून घ्यायचा आहे. तर हा मसाला आपण यात पूर्ण घालून घेतो आहे.
आणि मिक्स करून घ्यायचं आहे आता हा. तर हा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून हा पण तेलामध्ये थोडासा भाजला जाईल आहे. याप्रमाणे थोडंसं पाणी गरम करून घ्यायचं आहे. इथे आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. साधारण 1 ते 1.5 ग्लास पाणी आपल्याला पुरेसं होईल आहे. थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आता आपल्याला. तर अर्धा ते पाऊण ग्लास मी पाणी घालून घेतलेलं. मिक्स करून घ्यायचं छान. पुन्हा आपल्याला थोडं पाणी इथे घालावं लागणार आहे. तर पुन्हा मी इथे पाव ग्लास पाणी घालणार आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला जास्त रस्सा हवा असेल तर थोडं पाणी तुम्ही जास्त घातलं तरीही चालेल आहे. इथे मी 1 ग्लास पाणी पूर्ण घातलेलं आहे आणि हे आता आपल्याला झाकण झाकून शिजू द्यायचं आहे. तर पुन्हा 5 ते 7 मिनिट आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. 7 मिनिट झालेले आहे, आपण चेक करून घेऊया. तर इथे मी हाताने चेक करणार नाही, चमच्याने चेक करणार आहे, कारण गरम आहे भाजी. तर हे बघा, एक कारलं मी घेतलेलं आहे आणि हे छान असं तुटत आहे चमच्याने पण. तर ही भाजी आपली तयार झालेली आहे आणि ही आता आपण सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. तर सुरेख अशी ही भाजी आपली तयार झालेली आहे. थोडासा याला रसा पण आहे. जर तुम्हाला यापेक्षा जास्त रसा हवा असेल तर थोडं जास्त पाणी तुम्ही घालून घ्यायचं. तर ही आपण सर्विंग डिशमध्ये काढून घेतो आहे. सुरेख अशी ही आपली बिलकुलही कडू नसलेली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही याप्रमाणे जर नक्की ट्राय करू शकता, तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा आणि भाजी नक्की करून पहा. भाजी तुम्हाला आवडेल. भाजी जर आवडली तुम्हाला तर मला कमेंट करून नक्की कळवा. भाजी छान अशी शिजलेली आहे बघा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.